नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार आमदार सुधीरदादा गाडगीळ आणि त्यांच्या पत्नी सौ मंजिरीताई गाडगीळ यांनी राजवाड्यातील मतदान केंद्रात मतदानाचा हक्क बजावला असून मतदानानंतर सुधीरदादा गाडगीळ यांनी सांगली मतदारसंघातील शहर तसेच ग्रामीण भागात ठिकठिकाणी मतदान केंद्राबाहेरील बूथना भेटी दिल्या, तेथील कार्यकर्त्यांबरोबर चर्चा केली. सांगली विधानसभा मतदारसंघातील सांगली शहरात तसेच मतदारसंघातील ग्रामीण भागात सकाळपासून अत्यंत उत्साहाने मतदान झालं आणि यावेळी सकाळी सात वाजल्यापासूनच मतदारांनी मतदान केंद्रांवर गर्दी केली. प्रत्येक मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. गल्ल्या तसेच वेगवेगळ्या अपार्टमेंटमधील नागरिक मोठ्या प्रमाणात मतदान करत होते. मतदानाचा वेग चांगला होता, मात्र काही मतदान केंद्रांवर एकेका बूथवरच अधिक मतदारांची नोंदणी होत असल्यामुळे तिथे मतदानासाठी वेळ लागत होता. तरीसुद्धा अनेक मतदारांनी दोन दोन तास सुद्धा रांगेत उभं राहून मतदानाचा हक्क बजावला.